अलख निरंजन, अलख निरंजन.
ए हो हो, कुठे चालला?
अहो, मी महाराजांच्या भेटीकरता आलोय.
हा?
खूप व्याकुळ झालो हो. मी काशीवरून आलोय.
महाराज लय मोठी असामी आहे आणि माया परवानगी शिवाय तुले महाराजाला भेटता येणार नाही.
विठ्या, अरे सोड त्याला. आमच्या दर्शनासाठी काशीहून आलाय तो.
महाराज, आपले दर्शन म्हणजे साक्षात शिवाचे दर्शन. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. माझे जीवन सार्थक झाले. महाराज, एक विनंती आहे. काशी मुक्कामी असताना मी एक नवस बोललो होतो. तो नवस फेडण्याकरता मी इथवर आलो महाराज. मी फाटका फकीर, दीन दुबळा गरीब. ही धन दौलत म्हणजे माझी चिलीम महाराज. नाही म्हणू नका. ही सदैव तुमच्या जवळ ठेवा महाराज.
जशी तुझी इच्छा. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.